Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता सातवीचा पाठ बारावा परिमिती व क्षेत्रफळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर याआधी या पाठातील आपण saravsanch forty-six आणि saravsanch forty-five पाहिलेले आहे. आज आपण saravsanch forty-six पाहणार आहोत. तर saravsanch forty-six मधील पहिला प्रश्न आहे, एका दिनदर्शिकेच्या पानाची लांबी पंचेचाळीस सेंटीमीटर व रुंदी शेहेचाळीस सेंटीमीटर आहे, तर त्या पानाचे क्षेत्रफळ किती? तर दिनदर्शिका म्हणजेच काय, आपलं कॅलेंडर. आणि आपली जे कॅलेंडर आहे ते जनरली कसं असतं तर आयताकृती असतं. हं? तर इथे आपण दिलेली माहिती आधी लिहून घेत आहोत. तर पानाची लांबी आपल्याला पंचेचाळीस सेंटीमीटर दिली आहे, रुंदी आहे सव्वीस सेंटीमीटर. पानाचे क्षेत्रफळ आपण काढणार आहोत. तर आपण दिनदर्शिकेचा आकार आयताकृती आहे असं लिहिलेलं आहे. हं? मग काय होईल, आता इथं कोणते सूत्र वापरावं लागेल, तर आयताचे क्षेत्रफळ हे सूत्र आपल्याला वापरावं लागेल. तर ते सूत्र आपल्याला माहिती आहे, तर चला मग लिहून घेऊयात. तर आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. तर लांबी आपल्याला दिलेली आहे, किती आहे ती पंचेचाळीस आणि रुंदी किती आहे सव्वीस, म्हणजे पंचेचाळीस गुणिले सव्वीस होईल. आता हा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती येतो तर एक हजार एकशे सत्तर येतो. तर क्षेत्रफळ आपण कसं लिहितो तर चौरस सेंटीमीटर असं लिहितो. म्हणजे आयताचं क्षेत्रफळ आपल्याला काय मिळेल तर एक हजार एकशे सत्तर चौरस सेंटीमीटर. म्हणून दिनदर्शिकेच्या पानाचे क्षेत्रफळ एक हजार एकशे सत्तर चौरस सेंटीमीटर आहे. यानंतर दुसरा प्रश्न, एका त्रिकोणाची उंची तीन पॉईंट सहा सेंटीमीटर व पाया चार पॉईंट आठ सेंटीमीटर आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? तर इथे आपल्याला त्रिकोणाची उंची तीन पॉईंट सहा सेंटीमीटर दिलेली आहे, त्रिकोणाचा पाया चार पॉईंट आठ सेंटीमीटर आहे आणि त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपण काढणार आहोत. तर त्रिकोणाचे क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे आपल्याला माहिती आहे. चला तर मग आपण लिहूयात ते. तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. एक छेद दोन आपण आहे तसं लिहिणार आहोत, गुणिले पाया किती आहे चार पॉईंट आठ आणि उंची किती आहे तीन पॉईंट सहा. आता हे सोडूयात आपण, तर काय होईल, दोन्ही भाग देऊयात, बे के बे, बे दुनी चार आणि बे चौक आठ, हे दशांश चिन्ह आपण आहे तसं देतोय. म्हणजे काय होईल दोन पॉईंट चार गुणिले तीन पॉईंट सहा. तर हा गुणाकार करूयात आपण. तर हा गुणाकार करत असताना हे दशांश चिन्ह नाही असं समजून आपण याचा गुणाकार करायचा आहे. हा गुणाकार किती येतो तर आठशे चौसष्ट येतो. त्यानंतर किती, इथे एक अंक सोडून दशांश चिन्ह आहे आणि इथेही एक अंक सोडून दशांश चिन्ह आहे, म्हणजे हा एक अंक आणि हा एक अंक, तर उत्तरात काय होतील दोन अंक सोडून आपण दशांश चिन्ह द्यावं लागेल. म्हणजेच काय उत्तर येईल आठ पॉईंट चौसष्ट किंवा आठ दशांश चिन्ह चौसष्ट. मग क्षेत्रफळ आपण कसं लिहितो चौरस सेंटीमीटरमध्ये.
म्हणजे काय होईल, त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपल्याला काय मिळेल, आठ पॉईंट चौसष्ट चौरस सेंटीमीटर. तर दुसरा प्रश्न आपला सोडून पूर्ण झालेला आहे. यानंतर तिसरा प्रश्न, एका आयताकृती भूखंडाची लांबी पंच्याहत्तर पॉईंट पाच मीटर व रुंदी तीस पॉईंट पाच मीटर आहे. त्याचा दर एक हजार रुपये चौरस मीटर असल्यास त्या भूखंडाची किंमत किती? तर काय केलेलं आहे आपल्याला इथं, त्याची लांबी आणि रुंदी दिलेली आहे. तर त्यावरून आपण काय करूयात, आधी आयताचं क्षेत्रफळ काढूयात आणि त्यानंतर काय करूयात मग त्याचा दर काढूयात. इथे आपल्याला आयताची लांबी पंच्याहत्तर पॉईंट पाच मीटर दिली आहे, आयताची रुंदी तीस पॉईंट पाच मीटर आहे. भूखंडाचा दर कसा दिला आहे तर एक हजार रुपये चौरस मीटर असा दिलेला आहे. तर आपण काय करूयात, आधी आयताचे क्षेत्रफळ काढूयात. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आहे पंच्याहत्तर पॉईंट पाच गुणिले रुंदी किती आहे तीस पॉईंट पाच, यांचा गुणाकार करूयात. तर गुणाकार किती येईल, तर गुणाकार किती आला आपला दोन लाख तीस हजार दोनशे पंच्याहत्तर आला. तर हा गुणाकार आपण कसा केला, तर हे दशांश चिन्ह नाही असं समजून आपण याचा गुणाकार केला. त्यानंतर इथं एक अंक सोडून दशांश चिन्ह आहे आणि इथं काय आहे एक अंक सोडून दशांश चिन्ह आहे, म्हणजे उत्तर आपल्याला काय करावं लागतील, दोन अंक सोडून दशांश चिन्ह द्यावं लागेल. म्हणजे उत्तर आपलं किती येईल, दोन हजार तीनशे दोन दशांश चिन्ह पंच्याहत्तर चौरस मीटर आयताचं क्षेत्रफळ मिळेल आपल्याला. आयताचंच म्हणजे आपल्याला काय मिळालं तर भूखंडाचं क्षेत्रफळ मिळालेलं आहे. म्हणून भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर दोन हजार तीनशे दोन दशांश चिन्ह पंच्याहत्तर चौरस मीटर. भूखंडाचा दर प्रति चौरस मीटर एक हजार रुपये आहे. तर आता भूखंडाची किंमत काढूयात आपण. तर भूखंडाचं क्षेत्रफळ मिळालेलं आहे आपल्याला. तर भूखंडाची किंमत बरोबर काय होईल, तर भूखंडाचे क्षेत्रफळ गुणिले दर. तर क्षेत्रफळ किती आलं, दोन हजार तीनशे दोन पॉईंट पंच्याहत्तर. दर किती आहे एक हजार, म्हणजे गुणिले एक हजार होईल. आता गुणाकार सोपा आहे. हे आहे तशी संख्या आपण लिहून घेऊयात. हे दशांश चिन्ह नाही असं समजून आपण लिहित आहोत. आणि या तीन शून्य काय होतील त्याच्यासमोर आहे तशा येतील, कारण एक न कोणत्याही संख्येला गुणलं तर आपल्याला उत्तर तीच संख्या मिळते. बरोबर काय होईल, आता हे दोन अंक सोडून दशांश चिन्ह म्हणून आपण काय करतो, उत्तरात सुद्धा इथे दोन अंक सोडून दशांश चिन्ह देतोय. म्हणजे काय मिळेल आपल्याला, काय होईल उत्तर, काय येईल आपल्या भूखंडाची किंमत काय होईल, तेवीस लाख दोन हजार सातशे पन्नास रुपये.
यानंतर चौथा प्रश्न, आयताकृती सभागृहाची लांबी बारा मीटर व रुंदी सहा मीटर आहे. या खोलीत तीस सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवायच्या आहेत, तर संपूर्ण सभागृहात किती फरशा बसतील? या उदाहरणातील चौरसाकृती फरशा पंधरा सेंटीमीटर बाजूच्या घेतल्या तर किती फरशा बसतील? तर काय म्हटलेलं आहे, एका सभागृहाची आपल्याला लांबी आणि रुंदी दिलेली आहे आणि काय म्हटलेलं आहे तर आधी तीस सेंटीमीटरच्या फरशा किती बसतील असा प्रश्न विचारलेला आहे आणि त्यानंतर पंधरा सेंटीमीटरच्या जर फरशा बसवायच्या असतील तर त्या किती बसतील. चला सोडवून बघूया. ते आपल्याला लांबी बारा मीटर व रुंदी सहा मीटर दिलेली आहे, म्हणून आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी म्हणजेच काय होईल बारा गुणिले सहा. तर बाराचा पाढा येतो आपल्याला, म्हणजे काय होईल बारा सक्क बहात्तर. मग क्षेत्रफळ आपण कसं लिहितो तर चौरस मीटरमध्ये लिहितो, म्हणजे बहात्तर चौरस मीटर. हे काय असेल आपलं आयताचं क्षेत्रफळ असेल. तीस सेंटीमीटर बाजूच्या चौरसाकृती फरशीचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. तर चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे, बाजूचा वर्ग. पण इथं काय आहे, जी लांबी आणि रुंदी आपल्याला दिलेली आहे ती मीटरमध्ये आहे आणि त्याची फरशी बसवायची आहे ती कशी आहे तर तीस सेंटीमीटर बाजू असलेली असं आपल्याला सांगितलं आहे. म्हणून आपण काय करणार आहोत, आपल्याला माहिती आहे की एक मीटर म्हणजेच काय, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर हे आपल्याला माहिती आहे. म्हणून आपण काय करत आहोत, बाजूचा वर्ग म्हणजेच काय होईल तीसचा वर्ग. पण डायरेक्ट आपण तीसचा वर्ग करू शकतो का, नाही, कारण काय आहे ते सेंटीमीटरमध्ये आहे. म्हणून आपण काय करत आहोत तीस छेद शंभर याचा वर्ग करणार आहोत. बरोबर काय होईल तीस छेद शंभर गुणिले तीस छेद शंभर. एखाद्या संख्येचा वर्ग करणे म्हणजे काय, त्या संख्येने त्या संख्येला गुणणे. मग इथे काय होईल, ह्या दोन शून्यांना ह्या दोन शून्य निघून जातील आणि हा गुणाकार करूयात. हा किती येईल गुणाकार, तर तीन त्रिक नऊ आणि हे शंभर आहे तसे राहतील, म्हणजे काय मिळेल आपल्याला नऊ छेद शंभर. हे काय आहे तीस सेंटीमीटर बाजूच्या चौरसाकृती फरशीचे क्षेत्रफळ आहे, म्हणून आपण ते कशामध्ये लिहिणार चौरस मीटरमध्ये. या दोन्ही क्षेत्रफळ आपल्याला मिळालेले आहे, तर यावरून आपण काय करूयात, फरशांची संख्या काढूया. तर फरशांची संख्या बरोबर काय होईल, सभागृहाचे क्षेत्रफळ भागिले एका फरशीचे क्षेत्रफळ. सभागृहाचे क्षेत्रफळ किती आलेलं आहे बहात्तर आणि फरशीचं क्षेत्रफळ किती मिळालं आपल्याला तर नऊशे शंभर. मग हे आपण आहे तसंच लिहितोय, बरोबर काय होईल बहात्तर आहे तसे राहतील, छेद नऊ आहे तसा राहील, हे भागिले शंभर आहे ते इकडे काय होईल उलटून गुणिले होतील. याला सोपं रूप देऊयात, नऊ एके नऊ, नऊ आठ ते बहात्तर. मग काय होईल आठ गुणिले शंभर म्हणजेच काय होईल आठशे. म्हणजे फरशांची संख्या आपल्याला किती मिळाली आठशे. म्हणजेच तीन सेंटीमीटर बाजू असलेल्या सभागृहात चौरसाकृती आठशे फरशा बसतील.
आता पंधरा सेंटीमीटर बाजूच्या चौरसाकृती फरशीचे क्षेत्रफळ काढूया. तर इथंही काय होईल, चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे, बाजूचा वर्ग. मग काय होईल, जसं आपण तीस सेंटीमीटरच्या चौरसाकृती फरशीचे जे क्षेत्रफळ काढलं होतं तर काय केलं होतं आपण, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर म्हणून आपण काय घेतलं होतं, तीस छेद शंभर घेतलं होतं आणि त्याचा वर्ग केला होता. तर इथे काय होईल, पंधरा छेद शंभर होईल आणि त्याचा आपण वर्ग करून या पद्धतीनंच हेही गणित आपण सोडवूयात. तर पंधरा छेद शंभर कंसाचा वर्ग बरोबर काय होईल, पंधरा छेद शंभर गुणिले पंधरा छेद शंभर. याला सोपं रूप देऊयात आपण, किंवा आहे असंही याचा आपण वर्ग करू शकतो. तर पंधराचा वर्ग आपल्याला माहिती आहे किती आहे, तो दोनशे पंचवीस. वर्ग पाठ आहेत आपल्याला, किंवा आपण करू शकतो पंधरा गुणिले पंधरा किती येतं, दोनशे पंचवीस. आणि हे काय होईल, एक आहे तसं राहतील आणि किती शून्य आहे त्या, एक दोन तीन चार. तर एकच्या समोर आपण काय करतोय, आहे तशा या चार शून्य लिहितोय. आता याला काय करूया, या शून्यांची काय करूयात आपण, याचं दशांश चिन्हात रूपांतर करूयात. तर काय होईल, शून्य दशांश चिन्ह शून्य दोनशे पंचवीस चौरस मीटर. काय झाले, ह्या तीन अंक, ह्या तीन शून्याचे हे तीन अंक आणि ह्या शून्यासाठी आपण इथं हा शून्य दिला आणि हा एकचा काय असेल दशांश चिन्ह आणि हा शून्य. तर क्षेत्रफळ किती मिळालं आपल्याला, शून्य पॉईंट शून्य दोनशे पंचवीस चौरस मीटर. आता आपण पंधरा सेंटीमीटर फरशांची संख्या काढणार आहोत, हा ना. पंधरा सेंटीमीटर बाजू असलेल्या किती फरशा लागतील ती संख्या काढतोय आपण. तर फरशांची संख्या बरोबर सभागृहाचे क्षेत्रफळ भागिले एका फरशीचे क्षेत्रफळ. सभागृहाचे क्षेत्रफळ किती होते, तर बहात्तर होते, मग अशीच आपण लिहिलेलं आहे ते. आणि एका फरशीचं क्षेत्रफळ किती आलेलं आहे आपल्याला इथं, शून्य पॉईंट शून्य दोनशे पंचवीस. हेच आपण परत कसं लिहू शकतो, तर बहात्तर छेद दोनशे पंचवीस भागिले दहा हजार. जे आपण इथं आधी लिहिलं होतं तसंच आपण ते लिहू शकतो. आता काय होईल, बहात्तर छेद दोनशे पंचवीस आहे तसे राहतील आणि हे दहा हजार भागिले ते उलटून गुणिले होतील. आता याला सोपं रूप देऊयात. पंचवीसचा पाढा येतो आपल्याला, तर पंचवीस नव्वे काय होतं, दोनशे पंचवीस आणि काय होईल तर पंचवीस चौक शंभर आणि ह्या दोन ज्या शून्य आहेत त्या आहेत तशा वर राहतील. मग परत काय होईल, नऊ एक्के नऊ, नऊ आठ ते बहात्तर, म्हणजे काय होईल, बरोबर चिन्ह आठ गुणिले चारशे होतील, म्हणजेच काय आठ चौक बत्तीस आणि ह्या दोन शून्य आहेत तशा.
म्हणजे फरशांची संख्या किती असेल? तीन हजार दोनशे. म्हणून पंधरा सेंटीमीटर बाजू असलेल्या तीन हजार दोनशे फरशा लागतील. यानंतर पाचवा प्रश्न, शेजारील आकृतीत दाखवल्याप्रमाणे मापे असलेल्या बागेची परिमिती व क्षेत्रफळ काढा. तर आपल्याला ते एक आकृती दिलेली आहे आणि त्याची मापं दिलेली आहेत. तर या दिलेल्या मापांवरून आपल्याला काय करायचे आहे, त्याची परिमिती आणि क्षेत्रफळ काढायचं आहे. जेव्हा आपण असा आकृतीवरून प्रश्न सोडवतो त्यावेळेला आपण काय करायचं, तर उत्तर लिहिताना ती आकृती आपण परत काढायची आहे. तर आपण काय केलं, आधी तर आकृती काढून घेतली आणि आकृतीवरून आपल्याला जी माहिती दिलेली आहे ती आपण तर माहिती लिहून घेतोय आधी. तर आकृतीत बारा बाजू आहेत व त्या समान लांबीच्या आहेत. आता इथं बारा बाजू हे प्रश्नामध्ये दिलेलं नव्हतं, हे आपण लिहिलेलं आहे. तर बारा बाजू कोणत्या, तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. ह्या किती झाल्या? बारा बाजू झाल्या व त्या काय आहेत? समान लांबीच्या आहेत. तर समान लांबीच्या का, तर इथं आपल्याला दिलेलं आहे समानतेचं चिन्ह, हं? एकरूपतेचं चिन्ह आपण पाहिलेलं आहे. प्रत्येक बाजूची लांबी तेरा मीटर आहे, ही काय आपल्याला माहिती दिलेलीच आहे इथं. तर ह्यावरून आपण काय करूयात, परिमिती काढूयात. बागेची परिमिती बरोबर बारा गुणिले तेरा, हा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती येतो, तर एकशे छप्पन्न येतो, म्हणजेच काय एकशे छप्पन्न मीटर. कारण आपल्याला काय दिलं आहे, लांबी आहे ती मीटरमध्ये दिलेली आहे, मग परिमिती पण काय मिळेल आपल्याला, मीटरमध्ये मिळेल. यावरून आता काय करूयात, बागेचं क्षेत्रफळ काढूयात. तर काय केलं आपण, बागेची परिमिती आपण काढलेली आहे ती किती आली आपली एकशे छप्पन्न मीटर. आता बागेचं क्षेत्रफळ आपण कसं काढणार आहे ना, तर आता ते काय करणार आहोत आपण, तर चौरसाचं क्षेत्रफळ काढणार आहोत. तर काय करणार आहोत इथं आपण पाच चौरस मिळवणार आहोत. तर पाच चौरस कसे मिळते आपल्याला, तर काय करूयात, ह्या ज्या रेषा आहेत त्या आपण जोडून घेऊयात, म्हणजे काय होईल आपल्याला पाच चौरस मिळतील. झाले, हा एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा, असे पाच चौरस आपल्याला मिळतील. म्हणजेच काय होईल, बागेचे क्षेत्रफळ बरोबर पाच गुणिले एका चौरसाचे क्षेत्रफळ मिळेल. पाच गुणिले काय होईल, चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र माहिती आहे आपल्याला, काय आहे ते बाजूचा वर्ग. बाजूची आपल्याला काय आहे लांबी माहिती आहे, म्हणजेच काय होईल पाच गुणिले तेराचा वर्ग होईल. तेराचा वर्ग तुम्हाला पाठ आहे, नसेल तर तेरा गुणिले तेरा आपण करून काढू शकतो. तेराचा वर्ग किती आहे एकशे एकोणसत्तर. हा गुणाकार करूयात, हा गुणाकार किती मिळतो आपल्याला आठशे पंचेचाळीस. क्षेत्रफळ आपण कसं लिहितो तर चौरस मीटरमध्ये लिहितो, म्हणजेच बागेचे क्षेत्रफळ काय असेल तर आठशे पंचेचाळीस चौरस मीटर.
तर आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.